बीडचा बिहार होतोय किंवा बीड म्हणजे गँग्स ऑफ वासेपूर आहे का, असे अनेक जे प्रकरण आहेत ते आपल्याला, अशा अनेक गोष्टी आपल्याला ऐकायला येतात, आपल्या कानाशी ऐकायला येतात. म्हणजे नेमकं काय होतं? santosh deshmukh हत्या प्रकरण झालं, त्यातला जो प्रमुख संशयित आहे Walmik Karad, त्याला तो पोलिसांना शरण आलेला आहे. पण इतकं झालं म्हणजे हे सगळं राजकारण किंवा बीड मधला जो काही एकंदरीतच टोळ्या झाल्या आहेत आणि त्यांची जी युद्ध होत आहेत ती कशावरनं होत आहेत, हे प्रकरण त्याच्यावरती थांबतंय का, तर उत्तर नाही असं आहे. कारण बीडमध्ये एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान जो औष्णिक ऊर्जा प्रकल्प जन्माला आला आणि त्यानंतर तिकडचं राखेचं राजकारण कसं रंगलं, त्यातला भ्रष्टाचार कसा रंगला, याच्या सुरस कहाण्या आहेत. त्यानंतर तिकडचा रेतीचा जो अवैध उत्खनन आहे आणि ते तो सगळा जो व्यवहार आहे तो कसा होतो, त्याचा भ्रष्टाचार कसा होतो, त्याचं राजकारण कसं होतं, एक पॅरलल सरकार कसं बनवलं जातं आणि आत्ताचा हा जो आहे जो पवन ऊर्जा प्रकल्प आहे तो, या सगळ्या गोष्टी कशा घडतात, राजकारण त्याचं कसं होतं आणि मग santosh deshmukh सारख्या एका व्यक्तीची संवेदनशील हत्या होते, याच्या मागचं राजकारण कसं आहे आणि याचा पर्यावरणावरती कसा काय परिणाम होतोय, या दोन गोष्टी आहेत. या दोन गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आज Gheun Taakच्या दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि या दोन गोष्टींवरती प्रकाश टाकायला आपल्यासोबत सुरेश केसापूरकर सर आहेत, जे राजकीय तज्ज्ञ आहेत. केसापूरकर सर, तुमचं स्वागत. आणि त्यासोबत दुसरे म्हणजे सुरेश चोपणे सर आज आपल्यासोबत जॉईन आहेत, जे पर्यावरण तज्ज्ञ आहेत. पर्यावरणाचा मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे कसा पर्यावरणावरती त्याचा परिणाम होतोय हे आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. सर, तुमचंही स्वागत. सगळ्यात पहिल्यांदा केसापूरकर सर तुमच्याकडे येतोय. एकंदरीतच बीड परळीमधलं राखेचं राजकारण नेमकं काय आहे हे जरा थोडक्यात समजावून सांगा.
हा, नमस्कार. परळीचं जे औष्णिक वीज केंद्र आहे त्या वीज केंद्रामधून मोठ्या प्रमाणामध्ये राख बाहेर पडते आणि या राखेचं खरं म्हणजे ते जे औष्णिक वीज केंद्र आहे त्यांनी त्याचं टेंडरिंग करतात. सिमेंट कंपन्या, बऱ्याच कंपन्यांनी, मला वाटतं दहा कंपन्यांनी त्याचे टेंडर वगैरे भरलेले आहेत, त्यांना अलॉट झालं आहे. परंतु असं आहे की बीड हा जिल्हा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मराठवाड्यातल्या बीडमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मसल पॉवर आणि मनी पॉवर चा वापर होतो राजकारण्यांमध्ये. सगळ्याच पक्षीय राजकारणी तिथं आहेत आणि हे राजकारण्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्त्यांच्या प्रचंड मोठ्या टोळ्या, आपण असं म्हणू शकतो त्यांना, टोळ्या आहेत. आणि मग त्या टोळ्यांच्या माध्यमातून राख सर्रास उचलली जाते. म्हणजे अक्षरशः तुम्ही कधीही तिकडे गेलात तर जेसीबीच्या सहाय्याने टिप्पर भरून राख उचलल्या जाते आणि मग ही राख वीट भट्ट्यांना सप्लाय होते आणि सिमेंट कंपन्यांना सुद्धा काही ठिकाणी ही राख पोहोचवल्या जाते. त्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते त्यांची सगळी संपत्ती वाढवत आहेत असं आपण एका अर्थाने म्हटलं. आणि दुसरी त्याला जोडून एक अशी गोष्ट आहे की परळीचं जे औष्णिक वीज केंद्र आहे त्या वीज केंद्राचा इतका मोठा पसारा आहे आणि ती राख जी आहे ती खूप दूरवर अशी पसरलेली आहे. आणि त्या राखेचे पर्यावरण विषयक तर धोके सर सांगतीलच, पण त्याचं जे अर्थकारण आहे त्या अर्थकारणाच्या पाठीमागे राजकीय ताकद आहे सगळी. ती राजकीय ताकदच त्या राखेला त्या राखेतून काय म्हणता येईल तुम्हाला संपत्ती निर्माण करणारी अशी ही आहे.
सुरेश सर, चोपणे सर, मला तुम्हाला विचारायचं आहे नेमकं मी असं म्हणजे काही गावं अशी बघितली परळीच्या जवळ, ज्यावेळेस मी परळीला गेलो होतो काही कामानिमित्ताने, तिकडचे काही गावं सुद्धा मी अशी बघितले जिकडे त्या गावांवरती ती जी फ्लाय ॲश आपण त्याला म्हणतो, जी कोरडी राख जी उडते हवेतनं, ती त्या गावांमध्ये पोचते आणि त्या गावात कोणी कपडे जरी वाळत घातले असतील तरी सुद्धा ते कपडेही काळवंडतात, त्यांची भाकरीही काळवंडते, त्यांच्या भाज्यांमध्येही ती राख जाते.
सर.
कसा एकंदरीत दुष्परिणाम ह्या राखेचा होतो सर?
प्रत्येक जे औष्णिक वीज केंद्र असते यामधून म्हणजे काय म्हणतो आपण ज्याला कित्येक मेट्रिक टन ही राख सोडल्या जाते. याच्यामध्ये फ्लाय ॲश असते की जे बाहेर बाहेर फेकल्या जातं हवेमध्ये, आणि बॉटम ॲश असते की जी खाली जाते. ही बॉटम ॲश ही गोळा केल्या जाते आणि पाईपच्या माध्यमातून त्याला पाणी मिश्रित करून त्याला एखाद्या ॲश डब बंड ज्याला म्हणतो तिथे ती सोडल्या जाते, तिथे ती स्टोअर केल्या जाते. आणि ही जी राख असते ही थोडी जाडी भरडी राख ज्याला म्हणतो ही राख असते. ही राख मग विटा भट्ट्यांसाठी, वेगवेगळ्या रस्ते बांधण्यासाठी, इंडस्ट्रीसाठी, सिमेंटसाठी ही मग राख विकली जाते. याचा उपयोग होतो. आधी याची ही राख मोफत विकल्या जायची, मोफत द्यायची, पण आता टेंडर करून पण ती राख पण ती पण अगदी मोफत असते. आणि या राखेतून ज्या वस्तू आपण बनवतो त्या प्रचंड महाग असतात. म्हणजे सिमेंट कंपन्यांना लागणारी राख जवळजवळ तीस टक्के सिमेंटमध्ये ती राख मिसळली जाते. याचा अर्थ त्यात किती पैसे मिळतात ते तुम्ही पाहू शकता. किंवा तुम्ही विटा त्याच्या बनवल्या, रोडमध्ये त्याला गिट्टीच्या ऐवजी याला कंप्रेस करून वापरलं तर प्रचंड पैसे याच्यातून निर्माण होतात. आणि म्हणून हे जे प्रकरण तुम्ही म्हटलं हे त्याच्या त्याच्या माध्यमातून होतं. पण याच्यातून निघणारी जी फ्लाय ॲश असते ही खूप हलकी असते आणि त्या चिमण्यांच्या माध्यमातून ही बाहेर जाते. एकतर आपल्या कुठल्याही थर्मल पॉवर स्टेशनमध्ये आपल्याकडे ही ही जी यंत्रणा आहे, म्हणजे प्रदूषण नियंत्रण यंत्रणा आहे, ज्याला आपण इलेक्ट्रोस्टॅटिक प्रेसिपिटर म्हणतो आपण, तर ती लावलेली नसते किंवा लावलेली असेल तर ती काम करत नाही, किंवा हे जास्त पैसे लागतात म्हणून थर्मल पॉवर स्टेशन त्याला बंद ठेवण्यात बंद ठेवतात. आणि जी मर्यादेपेक्षा प्रचंड प्रमाणात ही राख हवेमध्ये बाहेर जाते आणि या राखेमध्ये टू पॉईंट फाईव्ह मायक्रोमीटर्सचे धुलीकण असतात आणि टेन मायक्रोमीटरचे धुलीकण असतात. की हे धुलीकण मग जेव्हा हवेच्या वाटे, कारण ही ॲश उन्हाळ्यामध्ये नॉर्थ दिशेला वाहत असते तर हिवाळ्यामध्ये ती साऊथ दिशेला वाहत असते हवेच्या डायरेक्शनमुळे. आणि या क्षेत्रात जी जी गावं येतात त्या गावांच्या केवळ शहराच्या वर गावाच्या वरच जात नाही, तर झोपलेल्या नागरिकांच्या दिवसात लोक काम करणाऱ्या सर्वांच्या नाकावाटे ही रा राख जी आहे ती फुफ्फुसात जाते. कारण याच्यामधले टू पॉईंट फाईव्ह मायक्रोमीटरचे जे कण आहेत अतिशय धुलीकण सूक्ष्म असतात आणि या धुलीकणामुळे मग अनेक लोकांना दम्याचे रोग होतात, टीबी होते, अस्थमा होतं, श्वसनाचे इतर रोग होतात आणि नागरिकांना सतत दवाखान्यात जावं लागतं आणि याची कॉस्ट नागरिकांना स्वतः भरावी लागते. आम्ही अनेक वर्षापासून मागणी करत आहोत की ज्या ज्या प्रदेशामध्ये, ज्या ज्या खेड्यामध्ये अशी प्रकारची राख जाते, कालच मिटिंग झाली चंद्रपूरला महापालिकेमध्ये आणि आम्ही सांगितलं की तुम्ही मोफत दवाखान्याची ज्यांना पूर्ण सोय करून द्या वर्षभर, जर श्वसनाचे रोग त्यांना झाले असेल तर, आणि पे अँड पोल्यूट या आधारे तुम्ही यांना पैसे द्या, या लोकांना प्रदूषण भत्ता द्या वगैरे वगैरे. आम्ही अशी मागणी अनेक वर्षापासून आम्ही करतो आहोत. तर हे नागरिकांना जे रोग होतात ते तर प्रचंड आहे, परंतु या थर्मल पॉवर स्टेशन मधून निघणारे जे सल्फर डायऑक्साईड आहे, नायट्रोजन डायऑक्साईड आहे, कार्बन डायऑक्साईड आहे, सीओ आहे, हे जे वायू आहे हे वायू सरळ वरच्या स्ट्रॅटोस्फिअर पर्यंत जातात आणि मग हे क्लायमेट चेंजला कारणीभूत होत. म्हणजे आपण जे परिसरामध्ये, म्हणजे केवळ त्या परिसरामध्ये याचा परिणाम जरी कमी होत असला तरी हवेच्या माध्यमातून हे जे वायू बाहेर जातात, वर जातात आणि हवामान बदलाला कारणीभूत होत. आणि म्हणून आज जी जगामध्ये जी समस्या आहे, ज्या ज्या ठिकाणी थर्मल पॉवर स्टेशनचा उपयोग होतो त्यांनी त्यांनी आपापले थर्मल पॉवर पॉवर स्टेशन बंद केलेले आहे. आणि आता युनोनी सांगितलेलं आहे की दोन हजार तीस पर्यंतच तुम्ही जगातले सर्व थर्मल पॉवर स्टेशन बंद करा. आपली जी मर्यादा आहे दोन हजार पन्नास किंवा काही भारतासारख्या लोकांनी दोन हजार तीस सत्तर पर्यंत मर्यादा ठेवली आहे कार्बन एमिशनची, शून्य कार्बन एमिशनची. तर आता युनो म्हणताय की नाही, तुम्हाला जगामध्ये जे धोके वाढलेले आहेत ते पाहता आता तुम्हाला दोन हजार तीस पर्यंत शून्य कार्बन उत्सर्जन तुम्हाला करावं लागेल. तर एकीकडे आरोग्याच्या समस्या या ॲशमुळे आणि थर्मल पॉवर स्टेशनमुळे, दुसरीकडे पर्यावरण आणि हवामान बदलाच्या समस्या प्रचंड मोठ्या वाढलेल्या आहे. आणि म्हणून हे थर्मल पॉवर स्टेशन आता बंद करून सोलार एनर्जी किंवा <clears throat> इतर जे स्रोत आहेत ग्रीन एनर्जीचे ते आपण आता राबवले पाहिजे.
त्यांनी आपल्याला वापरायला पाहिजे. केसापूरकर सर, ही जी फ्लाय आपण ॲश म्हणतो, राख, त्याचा आणि जो पैसा त्या मार्गाने मिळतोय, कारण त्या राखेला खूप जास्त अनन्यसाधारण काय म्हणतात महत्व प्राप्त असतं, कारण वीट भट्ट्यांपासून अगदी सिमेंट कंपन्यांपर्यंत ती राख, त्या राखेचं मागणी असते.
हा,
काही ब्युटी प्रोडक्ट्समध्ये सुद्धा मी असं ऐकलंय, मला नेमकं माहित नाही, पण ती वापरली जाते वगैरे. त्याच्यामुळे त्याचं म्हणजे मागणी प्रचंड असते आणि फक्त महाराष्ट्रात नसते किंवा म्हणजे महाराष्ट्राखेरीज इतर जे राज्य आहेत त्या राज्यांकडून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात ती मागणी असते. मग अशात जे काही काही ऑथोराइज्ड लोक असतील ज्यांना नेमलं असेल की ती ॲश तुम्ही जमा करू शकता आणि ती तुम्ही तिचा पुढे काय ते हे करू शकता आणि त्याचा मोबदला घेतला जात असेल, मग ह्याच्यामध्ये अवैधरित्या जी वाहतूक आहे ती कशी, म्हणजे एकंदरीत आर्थिक गणित कसं घडतं ह्याच्यात, हे मला जरा समजावून सांगा.
हे पहा, असं आहे की ही जी राख आहे ना, हिच्या धंद्यामध्ये जे लोक उतरतात, जे हे अवैध, त्यांना भांडवली खर्च काहीच नाही, फक्त काय तर डिझेलचा खर्च आहे, टिप्पर आहे आणि जेसीबी आहे. तर जेसीबी तिथं जे असतात ना ते अक्षरशः म्हणजे आता मी पाहिलंय ते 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 जेसीबी असे तासावर काम करणारे, ते जेवढ्याचं टिप्पर भरून द्यायचं तेवढं त्याला ते पेमेंट दिलं जातं. आणि टिप्पर भरून मोठं जे जवळपास साडेतीन चार बरास असतं ते, असं एवढी राख उचलून फक्त ट्रान्सपोर्टेशनचा खर्च हाच त्याच्यातला खर्च आहे, बाकी तर फ्री आहे. आणि त्याची किंमत खूप आहे, प्रचंड मोठी आहे. एक म्हणजे जवळपास तो पंचवीस हजार तीस हजार सीझन नुसार, पावसाळ्यामध्ये थोडा रेट जास्त असतो त्याचा कधी कधी. तर अशी कमाई आहे त्याच्यामध्ये प्रचंड. दिवसभरामध्ये जर त्यांनी समजा एक दहा ट्रक टिप्पर सोडले तर त्याची किंमत, त्याची कमाई लाखामध्ये जाते, अक्षरशः लाखो रुपयाची कमाई होते. म्हणजे एक लाख रुपये रोज पडल्यासारखा आहे. त्यामुळे प्रचंड प्रमाणात, आणि तुम्हाला माहिती आहे बीड जिल्ह्यामध्ये तर आता हे सगळीकडे जाहीर झाले किती लायसन होल्डर आहेत पिस्तूलचे, महाराष्ट्रात सर्वात जास्त आहेत, अडीच हजाराच्या वर आहेत, आणि अवैध त्याच्या दसपट आहेत. त्यामुळे तिथे पिस्तूल आणि दबंगशाही हे कॉमन आहे. थर्मल पॉवर स्टेशनचे लोक खूप म्हणजे हे आहेत तसे ते. आणि तो मी तुम्हाला पहिल्या त्याच्यात सांगतो, इतका मोठा विस्तार आहे की कुठे काय चाललंय हे सुद्धा त्यांना समजत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि याचं अर्थकारण इतकं जबरदस्त आहे की ज्यांनी राखेचा धंदा सुरू केला तो काही दिवसातच एकदम प्रचंड श्रीमंत व्हायला लागतो. आणि त्या, त्याच्यामध्ये काही जणांनी मोनोपोली करून ठेवली आहे की जे जे दबंग करणारे लोक आहेत, जे गुंड आहेत, त्यांची त्याच्यामध्ये मोनोपोली आहे. त्यामुळे ते झपाट्याने श्रीमंतीचा मार्ग, श्रीमंतीचा रस्ता हा राखेतून निर्माण झालेला आहे याचा.
त्यावेळेला म्हणजे टेंडर जेव्हा काढले जातात
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की काय आहे की सरकारी
टेंडर जेव्हा काढले जातात तेव्हाचा एक किस्सा सांगत होता की तो कशा पद्धतीने ते टेंडर्स काढतात आणि ते त्यावेळेस
सरकारी यंत्रणा नाही, त्याच्यामध्ये काय आहे की ही जी सरकारी ही सरकारी यंत्रणा आहे ना ती प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्ट आहे, स्पष्ट शब्दात सांगायचं म्हणजे. अगदी वरपर्यंत त्याचे काही धागेदोरे असतात. स्थानिक पोलीस स्टेशन पासनं ते पोलीस असतील, महसूलचे लोक असतील, तहसील असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, त्याच्यामध्ये पूर्ण लिंक असते. आता तुम्हाला एक मी उदाहरण सांगतो. आमच्याकडे एक साधा तलाठी होता आणि त्या तलाठ्याला त्याचा सगळा फोन कॉल रेकॉर्ड करायचा आणि नंतर ते पेन ड्राईव्ह मध्ये ठेवायचं, अशी त्याला एक सवय होती. आणि तो त्याचा एक त्याच्या पेन ड्राईव्ह मध्ये जवळपास पन्नास हजार कॉल रेकॉर्ड झालेले होते आणि त्याच्या मित्रांनी तो पेन ड्राईव्ह मारला आणि व्हायरल केला. तर तुम्हाला धक्का बसेल, त्याच्यामध्ये इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये या सगळ्या गोष्टी कशा चालतात. पथक निघालं समजा चेकिंग करणार, तर कोण्या रूटनी जाणार आहे ते ते त्यांना सांगणार, त्यांचे कम्युनिकेशन सगळे उघडे झाले. त्याचं काय माहिती आहे का, याचं दोन गोष्टी आहेत. त्यातला भ्रष्टाचार जो सरकारी यंत्रणेचा आहे तो खूप मोठा कारणीभूत आहे आणि तो तिथे त्यांना ते ऍडजस्ट करायला लागतं. समजा एखादा अधिकारी चांगला आला तर सगळे मिळून त्याची बदली करतात. म्हणजे जसं तुकाराम मुंढे एक आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये कॉमन उदाहरण आहे, तर तसं हे खूप मोठं रॅकेट आहे. याला आता स्वप्ने सर म्हणाले ना, हे बंद झाल्याशिवाय हे बंदच नाही होणार. म्हणजे थर्मल पॉवर स्टेशन ज्या दिवशी बंद होईल त्या दिवशी हा राखेचा धंदा बंद होईल, अशी परिस्थिती आहे.
बरं, राखेचा धंदा बंद होईल, पण मग दुसरा वाळू, आता वाळू उपसाचा आपला विषय पण आहे, त्याचा काय, त्याच्याबद्दल काय?
हा हा हा. बघा, आता गोदावरी नदीची अवस्था इतकी वाईट आहे. आता आमचं सगळं बालपण गोदावरी नदीच्या काठावरच गेलंय. मी तसं प्रॉपर गंगाखेडला मी दहावी पर्यंत शिकलोय आणि आमचं अख्खच्या अख्खं गाव कधी घरीच ना, आमच्या गावामध्ये बाथरूम नावाचा प्रकारच नव्हता त्या काळात, म्हणजे मी जेव्हा दहावी पर्यंत होतो तेव्हा. कारण सकाळी उठलं की प्रत्येक जण कपडे घ्यायचे आणि गंगेवर जायचं, स्नान करायचं, कपडे धुवायचे, येताना घागरवर पाणी घेऊन यायचं. आणि गंगामाई पूर्ण एका तटावर फुल वाळू होती. आज जर बघितलं तुम्ही तर सगळे खडक उघडे पडले, नदी पूर्ण विहे झाली. आणि ही जसा राखेचा धंदा आहे तसाच वाळूचा धंदा आहे. वाळू तर ह्या गोदावरीच्या काठावर अगदी पैठणपासून ते इकडे नांदेडपर्यंत गोदावरी जर बघितली तर ही गोदावरी पूर्ण ओसाड झाली आहे, अख्खी गोदावरी ओसाड झाली आहे. कारण प्रत्येक ठिकाणी जेसीबी आणि पोकलेननी उपसा होतो आणि ट्वेंटी फोर बाय सेव्हन उपसा होतो. तुम्हाला सांगतो, इतके भयानक प्रकार आहेत या वाळूच्या प्रकारामध्ये. जेव्हा रेड टाकायला अधिकारी जातात, आता परवाच आमच्या जिल्ह्यातलाच प्रकार आहे, असिस्टंट कलेक्टर गेल्या होत्या स्वतः, एक त्या महिला अधिकारी आहेत, त्या गेल्या होत्या रात्रीच्या वेळेस, तर त्यांची गाडी अडवली, त्यांना आणि त्यांच्यावर अटॅक केला, त्यांनी जप्त केलेली वाहनं, पोकलँड, जेसीबी, टिप्पर त्यांच्या डोळ्यासमोर पळून गेले. त्यांनी नंतर गुन्हे वगैरे दाखल केले. परंतु इतकी वाळू माफियांची दहशत आहे. आणि याला कारण काय आहे, याला सगळं स्पष्टपणे सांगतो, याला कारण राजकीय नेते आहे. म्हणजे आमच्या भागात तर इतकी वाईट परिस्थिती आहे की हे जेव्हा कार्यकर्त्यांच्या बैठका होतात त्यांच्या त्या बैठकांमधून हे कार्यकर्ते नेते त्यांना सांगतात, अरे काय करायला लागला तू, समजा एखादा नोकरी मागायला किंवा काही काम मागायला आला, काम पाहिजे का, मी त्या बँकेच्या मॅनेजरला फोन करतो, तुला टिप्पर घेऊन येतो, चल सुरू कर धंदा. इतक्या उघडपणे याचा प्रसार केला जातो. त्याच्यामध्ये सर्व पक्षीय नेते जबाबदार आहेत. आणि आपल्याला माहिती आहे, आता आजच मी आता इकडे येण्यापूर्वी टीव्ही बघत होतो, चंद्रशेखर बावनकुळे जे आपले नवीन महसूल मंत्री आहेत त्यांनी आज जाहीर केले की वाळूचे परवाने देण्याचे अधिकार त्यांनी जिल्हाधिकाऱ्याला दिले आहेत. परंतु आपल्याला माहिती आहे दिलीप, जिल्हाधिकारी जे आहेत ना ते पालकमंत्र्यांच्या इच्छेनुसारच कारभार करत असतात. आणि पालकमंत्र्यांच्या इच्छा काय असतात, आमदारांच्या इच्छा काय असतात. पण दुर्दैव असं आहे की यामध्ये जोपर्यंत पॉलिटिकल will येणार नाही चांगली स्ट्रॉंग, की आपण ही पर्यावरण वाचवलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत, तोपर्यंत याच्यामध्ये बदल होणार नाही.
आता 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 पालकमंत्री पद आता आता आता
वाळू माफिया म्हणजे तुम्हाला मी अगदी थोडक्यात सांगतो, आमच्या जिल्ह्यामध्ये बीड आणि जालना.
पालकमंत्री पद अजित पवारांकडे येत आहे, काय फरक पडेल?
<laughs> हो. नाही, नाही, काय नाही.
चांगलं पडायला तर पाहिजे, आपण अपेक्षा करूया. पण मी तुम्हाला सांगतो, आता आमच्या एका ओळीतच सांगतो की आमच्या जिल्ह्यामध्ये जालना आणि बीड या दोन जिल्ह्यामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळी आंदोलन होत आहेत, मोठी मोठी एकदम त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये बाहुबली समोर आलेले दिसतात तुम्हाला, आणि बाहुबली जे गोंधळ करतात त्याच्या पाठीमागे कोण आहेत, जे आरोपी आहेत ते कोण आहेत. आता म्हणजे अगदी सरळ सरळ स्पष्ट शब्दात बोलायचं तर आमच्याकडे जे मराठा समाजाचं मोठं आंदोलन उभं राहिलं, ते आंदोलन न्याय, मागणी न्याय आहे, मिळाली पाहिजे, सगळं खरं आहे, परंतु आंदोलनाच्या आडून आंदोलनाला आंदोलनाच्या आडून जे दबंगगिरी करणारे लोक आहेत, जे गुंड आहेत, ज्यांनी बसेस जाळल्या आहेत, ज्यांनी त्या ठिकाणी अक्षरशः पिस्तोली फायरिंग केलेले पण लोक आहेत, ते म्हणजे कोण आहेत तर हे आयडेंटिफाय केले तर तुम्हाला लक्षात येईल हे सगळे वाळू माफिया आहे. स्पष्ट शब्दात सांगायचं तर हे वाळू माफिया आहे. म्हणजे या आंदोलनाला बदनाम करण्याचं काम त्या वाळू माफियांनी केलं मोठ्या प्रमाणामध्ये. आणि याच्या पाठीमागे मग त्या वाळू माफियांजवळ दीड दीडशे जेसीबी येतात कुठून, कुणाचे आहेत जेसीबी? तुम्ही जर मालक त्यांचे शोधले तर हे सगळे वाळू माफियांचे जेसीबी आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात आपण बोलत नाही आहोत, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, न्याय आहे, मनोज जरांगे पाटलाची मागणी उचित आहे, सगळं बरोबर आहे, परंतु हे आंदोलन बदनाम करणारे आणि आंदोलनाच्या आडून समाज विघातक कृत्य करणारे लोक हे सगळे वाळू माफिया आहेत, बीड आणि जालना दोन्ही जिल्ह्यात.
मला चोपणे सरांकडे जायचंय.
आणि हे रेकॉर्डवर आहे पोलिसांच्या. मी
मला चोपणे सरांकडे जायचंय. चोपणे सर, आता जसं केसापूरकर सर सांगतायत की नदीच गायब होते, याचा काय म्हणजे किती मोठा परिणाम पडू शकतो एखाद्या जिल्ह्यावरती किंवा एखाद्या गावावरती?
निश्चितच आहे, कारण निसर्गाच्या नियमाप्रमाणे नद्या ह्या आपल्या जीवनवाहिनी आणि जीवनदायिनी आहे आणि वाळू हा नदीचा एक अविभाज्य घटक आहे. आणि वाळू ही केवळ आपल्याला आपण आता त्याचा आपण व्यावसायिकदृष्ट्या उपयोग करण्याचा प्रयत्न करत असतो असतो परंतु खरं तर वाळूचं नियंत्रण स्वतः नदी करत असते की कुठं वाळू ठेवायची, कुठं काढायची वाळू, जे काही करायचं असेल. कारण या वाळूमुळे नदीचं जे पाणी आहे ते जमिनीत झिरपतं आणि जे भूजल आहे, भूजलाचं प्रमाण जास्त होते. आणि बीड सारखा जो एरिया आहे आधीच तिथे पाणी कमी आहे, भूजलात पाणी कमी आहे, कारण तिकडे बॅसॉल्ट हा जो टणक खडक आहे तो खडक आहे आणि तिथे आधीच वाळूचं प्रमाण कमी आहे, कारण तिथे वाळू जास्त नाही, कारण बॅसॉल्टमध्ये क्वार्ट्स आणि सिलिकाचं प्रमाण फार कमी असते, जसं आमच्याकडे विदर्भात आहे तसं तिथे नाही आहे.
हम्म.
तर तिथे फार कमी चांगली जी वाळू आहे, क्वार्ट्सवाली सिलिकावाली वाळू फार कमी असते. तर तिथे बॅसॉल्टचे जे बॅसॉल्टमध्ये असणारे इतर जे मिनरल्स असतात किंवा त्याचे छोटे कण मिळून ती वाळू बनते, तिथे वाळू बनते. आणि ती वाळू ही तिथले जे सूक्ष्मजीव आहेत, नदीमध्ये राहणारे, नदीचं जे पाणी स्वच्छ करणारे आहेत, ते सूक्ष्मजीव आहे, तिथे लार्वा राहतात अनेक याच्या कीटक राहतात, ह्या कीटकांचं ते घर आहे. आणि ज्या मासोळ्या आहेत त्या मा पाण्यामध्ये याच्यात ज्याला मडमध्ये राहणाऱ्या मासोळ्या म्हणतो त्या पण तिथंच तिथंच असतात, तिथं अंडे पण देत असतात काही मासोळ्या.
हम्म.
तर अशा प्रकारची एक जैवविविधता तिथे तयार झालेली आहे.
हम्म. हम्म.
आणि आपण जेव्हा वाळू काढतो तेव्हा ती संपूर्ण जैवविविधता अगदी नष्ट होते. तिथलं सूक्ष्म जीवन असते
ती साखळीमय नष्ट होते पूर्ण.
नष्ट नष्ट.
पूर्ण साखळी नष्ट होते तिथली. तर त्याच्यामुळे म्हणजे वाळू तर नष्ट होते, तिथलं जीवन पण नष्ट होतं, पण भूजलातलं जे पाणी आहे ते पाणी जायला जे मार्ग असतात ते पण मार्ग नसते.
खरं आहे.
ते पाणी सर्व मग कमी झाल्यामुळे पाणी वर, कारण सूर्याचं तापमान जास्त असते तेव्हा ती वाळू जी वरची वाळू आहे ती त्याला सेफ करते आणि आतलं पाणी ती कायम राखत असते. म्हणून हिरा ज्याला म्हणतो, असे छोटे छोटे हिरे जमिनीमध्ये विहिरीमध्ये जे पाणी असते ते पाणी शिल्लक असते.
हम्म. हम्म.
आणि हे जे वाळू जेव्हा काढतो तेव्हा सर्वच हे पाणी भूमिगतलं ते नष्ट होतं. तिथे वृक्ष असतात, ॲक्वाटिक ज्याला प्लांट म्हणतो नदीमध्ये, ते या वाळूमध्येच राहतात कारण तिथे पाणी असते आणि वर्षभर ते तिथे असते.
हम्म. हम्म.
तर अशा प्रकारे एक वृक्षांच्या प्रजाती ज्या आहेत त्या ॲक्वॅटिक किंवा सेमी ॲक्वॅटिक ज्या असतात त्या तिथे राहतात. त्या वाळू गेल्याबरोबर पाणी जाते आणि त्या पण प्रजाती नष्ट होते.
हम्म. हम्म.
आणि म्हणून अशा प्रकारे पूर्ण म्हणजे माणसाला, प्राण्यांना आणि सर्वांना तिथे पाणी राहत नाही आणि जैविकता तिथे नष्ट होते. शासनाने याचे नियम घालून दिलेले आहेत.
हम्म.
म्हणजे जे सँड मायनिंगसाठी ज्या नोटिफिकेशन निघालेल्या, सोळाला निघालेल्या, एकवीसला निघालेल्या आहेत, निघत राहतात नोटिफिकेशन. तर त्याच्यानुसार काही नियम घालून दिलेले आहे की एक कमिटी असावी. जेव्हा घाटांची म्हणजे हर्रास केला जाते तर कुठला घाट हर्रास करावा, तर त्याचे नियम आहे की जिथे वाळू खूप मोठ्या प्रमाणात एका बाजूला साठलेली आहे आणि ज्याचा परिणाम नदीवर किंवा तिथल्या जैवविविधतेवर होणार नाही असे जे आयडेंटिफाय करायला पाहिजे जे साठे, आणि त्या साठ्याचा एक एक कमिटी, जिल्हा कमिटी नेमली पाहिजे त्याच्यामध्ये सहा सात लोकांची, मायनिंग डिपार्टमेंटच्या माध्यमातून, जिल्हाधिकारी माध्यमातून, आणि त्यांनी त्याचा अभ्यास करून मग रिपोर्ट द्यायचा असतो की हे सँड जे ड्युन्स आहेत त्या सँड ड्युन्स तुम्हाला मायनिंगसाठी करता येते, हे करता येते.
हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म, हम्म. आणि आपल्या बरोबर. शेवटचा फक्त माझ्याकडे अगदी मोजून अगदी एक पाच मिनिटं आहेत, कारण ही गुगल मीट वरती आपण आहोत त्याच्यामुळे त्याला वेळेचं थोडंसं बंधन असतं.
परंतु हा बरोबर
मी शेवटचा एक, मला माफ करा, पण मी शेवटचा एका मुद्द्यावरती येतो.
सांगा ना काय.
म्हणजे पवन ऊर्जा प्रकल्प जे आता केसापूरकर ज्या ज्या पद्धतीने आता येत आहेत बीडमध्ये, आणि आता अधिकारी सरळ सरळ सांगायला लागलेत, म्हणजे मी मगाशी तेच वाचत होतो की दहशत आणि खंडणीचे प्रकार वाढले तरी गुंतवणूक होणार नाही आणि क्षमता असूनही प्रकल्प निघून जाण्याची भीती आहे.
हो
ह्याकडे कशा पद्धतीने बघताय? कारण आता जे santosh deshmukh हत्या प्रकरण आहे ते सुद्धा पूर्ण ताजं आहे आणि त्याच्या बाबतीत पण आता काय सीआयडी चौकशी लागली आणि सगळं लागलं, कशा पद्धतीने पाहताय?
देशमुख यांची जी हत्या झाली ना, त्याचं कारणच हे पवन ऊर्जा प्रकल्पातलं खंडणी विषय आहे आणि त्यामुळेच ती हत्या झाली. म्हणजे बघा तुम्ही काय आहे की मराठवाड्यामध्ये ही परिस्थिती सगळीकडे आहे. म्हणजे जालना जिल्ह्यात आहे, परभणीत आहे, बीडमध्ये आहे, धाराशिवमध्ये आहे, सगळीकडेच आहे की विकासाचा एखादा मोठा प्रकल्प, एखादी मोठी फॅक्टरी तिकडे यायला लागली, काही गोष्टी यायला लागल्या की तिकडचे हे जे आता वाळूमधून, राखेमधून हे जे सगळे माफिया तयार झालेले आहेत, मोठे मोठे गुंड तयार झालेले आहेत, यांना ते मिळतंय.
हम्म.
अगदी म्हणजे तुमचं समृद्धी महामार्गाचे सुद्धा कॉन्ट्रॅक्टरला त्रास झाला आमच्याकडे. कोणताही मोठा प्रकल्प आला की त्याला जाऊन खंडणी मागणं, त्याला हे करणं. शेगाव पंढरपूर मार्ग झाला आमच्याकडे मोठा, शेगाव ते पंढरपूर, त्या कॉन्ट्रॅक्टरला
पण मला एक गोष्ट एक गोष्ट मला विचारायची मला एक गोष्ट फक्त विचारायची इकडे की जर का हे असे प्रकार सुरू राहिले तर तुमच्या बीडमध्ये मराठवाड्याचे प्रकल्प येणार कसे?
विचारा.
म्हणजे याच्यावरती जर का आळा घालायचा आहे तर पालकमंत्री
नाहीच येणार ना, बरोबर आहे एकदम.
काय करायला लागेल?
निश्चित त्याच्यामुळे ही जी सगळ्यांची मागणी होती ना की बीडचं पालकमंत्री पत्र देवेंद्रजींनी घ्यावं, असं कोणीतरी घ्यावं, तर ती मागणी योग्य आहे त्यांची खऱ्या अर्थाने, की मग त्याला जबाबदार राज्याचा प्रमुख नेता असेल निश्चित, आणि हे व्हायलाच पाहिजे. एकदा हे हार्श पद्धतीने, कडक पद्धतीने मराठवाड्यामध्ये या गोष्टी जर झाल्या, कायदा सुव्यवस्था, खंडणी मोकळं राज्य झालं आणि गुंडांना जर नीट पायबंद केला तरच या भागाचा विकास होऊ शकेल. आणि ह्या भागाचा विकास झाला तर महाराष्ट्र शांत राहील. मी मागे एकदा म्हणलो होतो, मराठवाडा अशांत राहिला ना तर महाराष्ट्र अशांत राहील, मराठवाड्यात दंगली झाल्या ना महाराष्ट्रात दंगली होतील, मराठवाड्यामध्ये जे काय होईल, कारण
म्हणजे म्हणजे मला एक सांगा, परवा परवा ज्या पद्धतीने फडणवीसांनी आता म्हणजे नक्षलवादी जिल्हा, नक्षल मुक्त जिल्हा घोषित केला गडचिरोलीला आणि तिकडे जो मोठा प्रकल्प आणून ठेवला, मग तशा प्रकारे तशी पॉलिसी इकडे काहीतरी राबवायला लागेल.
परभणी नक्कीच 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 तसं लक्ष त्यांनी द्यायला पाहिजे.
म्हणजे हे पण
नक्कीच नक्कीच त्यांनी तसं लक्ष द्यायला पाहिजे मराठवाड्याकडे. आमची तक्रार आहे, निश्चित तक्रार आहे. देवेंद्रजींनी मराठवाड्याकडे वेगळं लक्ष दिलं पाहिजे आणि ते जर लक्ष नाही दिलं तर त्यांना हा म्हणजे नेहमीसाठी वेगवेगळ्या पद्धतीने बघा ना तुम्ही, जालना पेटलं, परभणी पेटलं, बीड पेटलं, काहीतरी छोटीशी ठिणगी पडते आणि पेटायला लागतं. परभणीमध्ये सुद्धा काही नव्हतं, ते ऍक्च्युली ते दंगल होण्याचं कारणच नव्हतं, कारण तो माणूस वेडा होता. परंतु ते प्रकरण कुठल्या कुठे गेलं आणि काहीच्या काही झालं. बीडमध्ये सुद्धा असंच झालेलं आहे हे सगळं. त्या त्याच्यात देशमुख आहेत, त्यांना मारायचं नव्हतं त्यांना, खरं म्हणजे त्यांच्या त्या टोळीतल्या एका माथेफेरूने मारल्या. आता बऱ्याच गोष्टी बाहेर आल्या आहेत आणि अजून तपासामध्ये बाहेर येतील. आणि ते प्रकरण कुठल्या कुठे गेलंय आणि त्या प्रकरणामुळे सगळा महाराष्ट्र अस्वस्थ झालाय सगळीकडे. त्यामुळे मराठवाड्यातल्या या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याकडे विशेष लक्ष राज्याच्या नेतृत्वाने दिलं पाहिजे आणि ती देण्याची गरज आहे. ते जर त्यांनी नाही दिलं ना तर हे प्रकरण नेहमीच, मी मागेही मराठा समाजाच्या आपल्या चर्चेमध्ये एकदा बोललो होतो की मराठा समाजाचं जे आंदोलन उभं राहिलंय ना त्याच्या पाठीमागे दुसरी कारण आहे, त्याचा व्हेक्टर वेगळा आहे, त्याचा व्हेक्टर सगळा हा अनुशेषामध्ये आहे, मागासपणात आहे, शिक्षण, आरोग्य या सगळ्या गोष्टीचा इथं प्रचंड मोठा अनुशेष आहे आणि तो अनुशेष जोपर्यंत भरून निघणार नाही ना तोपर्यंत हा मराठवाडा असाच अशांत राहील.
हो,
या भागामध्ये प्रचंड जातीयवादी वातावरण निर्माण झालंय, प्रचंड जातीवादी, म्हणजे बीडच्या घटनेने सुद्धा जातीवाद, त्याच्या पाठीमागे जातीयवाद उभा राहिलाय.
यापूर्वी सुद्धा यापूर्वी सुद्धा जे व्हिडिओ तुम्ही फार तडफेने हो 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 माझ्याकडे वेळ कमी आहे.
तुम्ही बघा, परभणीच्या प्रकरणात जातीवाद झाला, बीडच्या प्रकरणात जातीवाद झाला, म्हणजे जातीवाद मराठवाड्यातल्या प्रत्येक माणसाच्या कपाळावर आता जात लिहिलेली आहे दिलीपराव, इतकी वाईट परिस्थिती आहे.
हो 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 माझ्याकडे वेळ कमी आहे. तुम्ही चोपणे सर तुम्ही सुद्धा आणि केसापूरकर सर तुम्ही सुद्धा या चर्चेमध्ये सहभागी झालात. राजकारण काय आहे या तीन मुद्द्यांचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्याचे निसर्गावरती होणारे परिणाम काय आहेत, फ्युचर काय होऊ शकतं किंवा आता काय चाललंय हे चोपणे सरांनी सुद्धा आपल्याला खूप छानपणे समजावून सांगितलं. तुम्ही दोघं जण Gheun Taakच्या या चर्चेमध्ये सहभागी झालात, मनापासून धन्यवाद.